पश्चिम रेल्वे मार्गावर दोन दिवसांचा विशेष ब्लॉक आहे. रात्री अकरा वाजल्यापासून सकाळी साडेआठ वाजेपर्यंत म्हणजे रात्रकालीन असा हा पश्चिम रेल्वेवरचा ब्लॉक असेल. अंधेरी स्थानकावर प्रवाशांची तुफान गर्दी झाली आणि या ब्लॉकमुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांच्याकडून. रिद्धेश, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे? ज्या नेहमीच्या लोकल गाड्या आहेत त्याच्यावर सुद्धा याचा परिणाम होतोय का?
नक्कीच आपण पाहिलं तर पश्चिम रेल्वेवर पश्चिम रेल्वेने चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारीला जम्बो ब्लॉक घेण्याचा निर्णय घेतला आहे. हा ब्लॉक रात्रीच्या वेळी सुरू होणार असून पहाटे सकाळी साडेआठ वाजेपर्यंत हा ब्लॉक आहे तो असा सुरू राहणार आहे. मात्र सकाळच्या वेळी अर्थात सकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान जे सर्वसामान्य मुंबईकर आहेत, जे जे प्रवास करतात त्यांचे हाल होताना आपल्याला एकंदरीत दिसत आहे. कारण आपण पाहिलं तर जी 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 ट्रेन आहे जी बोरिवलीवरून सुटत आहे ती अंधेरीपर्यंतच थांबत आहे आणि अंधेरीच्या पुढे सध्याच्या स्थितीला एकही ट्रेन नाही आहे. जी ट्रेन आहे ती आता देखील एक ट्रेन लागली आहे, ती बँड्राची ट्रेन लागली आहे, मात्र तिचा देखील कुठलाच वेळ आहे तो दिसून येत आहे दिसून येत नाही.
हम्म
अर्थातच सध्याच्या स्थितीला अंधेरीच्या पुढे एकही ट्रेन जात आहे, त्यामुळे खूप जास्त गर्दी ही अंधेरी रेल्वे स्थानकावरती आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे.
जी
सर्वसामान्य मुंबईकर, आज शनिवारचा दिवस आहे, अनेकांचे ऑफिस आहे ते देखील सुरू आहे, मात्र ऑफिसला जाण्याच्या वेळी बरोबर आपण पाहिलं तर हा रेल्वेने ब्लॉक घेतला असल्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांना याचा खूप मोठा फटका सकाळच्या वेळी दिसून येत आहे. महत्वाचं म्हणजे एवढी गर्दी वाढत असताना तर रेल्वेकडून पुन्हा ह्या गाड्या काही गाड्या सध्याच्या स्थितीला सोडल्या जाणार की नाही हे देखील पाहणं मात्र आता तितकंच महत्वाचं असणार आहे.
हम्म जी निश्चित रिद्धेश, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.
अंधेरी स्थानकावर प्रवाशांची ही तुफान गर्दी झाली. ब्लॉकमुळे प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. मुंबई पश्चिम रेल्वे मार्गावर दोन दिवसांचा हा विशेष ब्लॉक आहे. स्थानकावर जमलेली प्रवाशांची ही गर्दी आपण बघतोय. ब्लॉकचा मोठा फटका सामान्य प्रवाशांना बसलाय.